अगं शर्ट तर घालून दे मला. हे काय झालं?
अहो उलटा शर्ट घातलाय काय, इस्त्री करून आणून दिला शर्ट, घाला म्हटलं शर्ट.
काय ग, तसाच व्हिडिओ धरलायस माझा.
तर इस्त्री बघा, इस्त्री केल्या, इस्त्रीचं पाक करून हे काय करून टाकलं त्या शर्टाचं.
गडबडीत आता व्हिडिओ करते म्हणून घालाय गेलो.
तुमच्या कोणी असं घातला होता शर्ट? गडबडीत व्हिडिओ करतोय म्हणून नाही, तुमचं लक्ष त्या सगळं फोनमध्ये आहे.
तर तर तर
हो फोनमध्ये लक्ष आहे नाही. मग शर्ट उलटा कसं होता ते पण माहिती नाही. नुसतं आणून दिला शर्ट, घाला म्हणून सांगितलं. चहा दिला आणून, डबल दुसऱ्यांदा चहा आहे.
अगं सवतच आहे की काय बघा, सवत आहे का?
सवच आहे आता, सवच केलाय. माझी मी नुसती इथं येऊन बसले, शर्ट इस्त्री केला आणि चहा पण आणून दिला. म्हटलं आता वाईस बसावं आता इथं आराममध्ये, त्यांचं काय काय चाललंय बघावं म्हटलं. तर सगळं लक्ष त्या फोनमध्येच होतं. म्हटलं शर्ट घाला, तर घातला उलटाच. इतकं म्हणजे लक्ष त्या फोनमध्ये असतं या, असं कुठं असतं का? मी आत्ताच फोन घेतलाय सकाळपासून, मी आत्ता नीट उघडला. आता वाजले ते किती माहिती आहे का, साडे दहा का दहा वाजून गेले त्या. हे काय घड्याळ दिसतंय पण. आणि पोरं गेली आत्ताच आमची, आता त्यांचं डबं ही करून दिलं सगळं. म्हटलं बाईस आता बसावं आता बाईस निवांत वाणी, आता काय चाललंय यांचं बघावं म्हटलं आता. तो अजून पण आहे का लक्ष? मी बडबडली की तेवढ्या पुरतं तोंडवर करते ती, नाहीतर खालीच ध्यान आहे सगळं. चहा गार झाला की,
संपला.
आणि मला धर तरी म्हणते ते का चहा, एकटंच पेत बसले ते.
आपण पिऊन आले असला दोन घोट मला घेऊन, चार घोट आपण पिऊन.
ओ असं कुठं असतं का?
हा
नाही मी तशी करत, मला ती चहा नाही आवडत, प्यायलाच आवडत नाही. एक टाइम फक्त, नाही तर परत नाही मी पेत बसत चहा. काय करताय? <laughs>
<laughs>
हा
आता जायचं दुटीला, तुला काय करायचं बसून
हो मला काहीच नाही, मला काम नाही काय नाही. नाही
गाणं म्हणूया.
गाणं म्हणा की तुम्ही, तुम्ही म्हणा की गाणं
बायको माझी छान रे छान, पण डोक्याला देती तान, माझ्या डोक्याला देती तान.
थोडं का देते
बायको माझी छान रे छान, पण डोक्याला देती तान. आणि काय म्हणू?
ते तेरे यादो की चादर काहीतरी आहे की ते, ती म्हणा बा.
काय? तेरी यादों की चादर ओढे हुए, काय तर है बघा.
त्या दिवशी त्या दिवशी म्हणत होता की ते गाणं म्हणा बरं, ते चांगलं आहे नाही गाणं. तर त्या गाण्यावर लय असं म्हणजे त्याची चालच चांगली आहे त्या गाण्याची, आहे का नाही?
ते असं काय तर आहे. तेरी यादों की चादर ओढ़े दिन रात गुजरते हैं, असं काय तर आहे.
झालंय.
हम्म.
हम्म.
झालाच की तुझा व्हिडिओ आता किती मिनिटाचं टाकतेस? माणसाने बोर व्हायचं बघायला.
तुम्ही असला म्हणजे माझं बरं असतं.
हो का?
हो, व्हिडिओ काढाय आपलं बरं असतं, कॉमेडी होऊन जाते आहे की नाही? कमेंटमध्ये सांगा, ज्यांनी जेवढे व्हिडिओ म्हणजे बघते त्यांनी सांगा.
कसं काय वाटलं व्हिडिओ आहे का नाही?
दादा असलं की मजा येते कॉमेडी ऐकायला, आहे का नाही? नुसतं ग बसू नका, काहीतरी बडबड आहे की कुचका शब्द काय बोलू नका. पण मला <laughs> मला ते आवडत नाही तसं.
<laughs> कशी देते या
ग बसला की मला काय वाटतं काहीतरी कुचक शब्द बोलचाला.
जर मिठाई खा सकाळच्या पर्यंत.
मग कुचकं बनवून मीच आणलेलं आहे त्या, खावा तुम्हाला घ्या, न्या जावा,
मला नको आता, मी चहा प्यायला.
न्या जावा त्या पिशवीत टाकून, मला नको.
बरं बरं टाका मला जाऊन दे. पाकिट कुठं आहे? मनाच्या धुंदीत लहरीत येणार
त्यांची वाज मजा घेते आज वाय. सकाळपासून गावलं नाही तर मी माझ्या कामात, त्यांनी त्यांच्या कामात, म्हणून म्हटलं वायस आता बसावं वायस वाद घालत आता.
घे ग साजनी येना. कसं आहे मित्रांनो, कसं आनंदात राहायचं, हसत खेळत व्हिडिओ गाणे म्हणत. कसं आपण मध्यम वर्गातली माणसं म्हणजे आपल्या शाळेतच कळतं आपलं आयुष्य कसं जाणार आहे.
भांडत
शाळेच्या वर्गात आपण शाळा शिकतो की नाही तेव्हाच कळते दुनिया कशी असते ती, कशी असते दुनिया बघा.
भांडायचं नाही.
ज्यावेळी जी मुलं हुशार हुशार मुलं असते ती आपल्याच नादात असते ती, आणि मधल्या बेंचवरची मागच्या बेंचवरची मार खाऊन सुद्धा एन्जॉय करत राहते ती. तशीच जीवनात आहे बघा, जी मोठी मोठी लय मोठी माणसं होते ती ते आपल्याच नादात असते ती. म्हणजे त्यासने असं नाचायचं, हे करायचं, उधळायचं त्यासने आवडत नाही ती, म्हणजे त्यांची म्हणजे ॲटिट्यूड कमी होत असतो. तसं आपलं तसं काय नसतंय, एन्जॉय करत राहायचं, पैसा आला तरी एन्जॉय करत राहत राहायचं. कसे दुनिया तशीच चालली की नाही बघा. जास्त मोठं आहे त्यासने अशी मजा करायला येत नाही लय मोठं झाल्यानंतर.
दुनिया तशीच आहे,
त्यासाठी आपण मध्यम वर्गात मस्तपैकी राहायचं, मोठं बी व्हायचं पण असं हसत खेळतच राहायचं. लयच मोठं लयच मोठं झाल्यावर मग ते ॲटिट्यूड अंगात येतो. तसं ॲटिट्यूड अंगात जाणारच नाही मोठ्या मोठ्या माणसांच्या. कसे हुशार पोरांचा कसा ॲटिट्यूड असतो बघा, आपल्याच नादात असते ते आम्ही हुशार आम्ही हुशार म्हणून आपल्याला शाळेतच दिसते दुनिया.
लय ताटात असल्या
लक्षात विचार करा कधी पण, शाळेत असल्यानंतर कशी दुनिया असते. जी पुढच्या बेंचवर दोन बेंचवर असते ती पोरं आपल्याच आपल्या जास्त खेळात भाग घेत नाही, ती घेते ती पण थोडाफार. तसे मागची बघा, जरी त्यांनी मार खाल्ला शिक्षकांचा तर त्या मार खाल्लेला चाललंय की उद्या सुट्टी दुपारच्या सुट्टीत घरी जाताना आनंद घेते ती, मला दोन छड्या मारल्या, मला इथं मारलं, मला तिथं मारलं, पण एन्जॉय मध्येच राहते ती.
कुणाच्या मेळात नसते ती का? <laughs> आनंद घेते ती. <laughs> हो,
हुशार मुलं ती त्यांच्या अभ्यासातच त्यांच्या दंगीतच राहते ती, त्यांच्या त्यांच्याच ती नादात असते.
तसलंच नाही, तसलंच नाही टेन्शन येत नाही ना. <laughs>
तशीच दुनिया आहे बघा, मोठी माणसं ती त्यांच्याच नादात असते ती.
कॉमेडी करत. हो <laughs>
मी ॲटिट्यूड, मी मोठा, मी असा, मी तसा, त्यासनी म्हणजे असं आलं तरी तालात उभं राहायचं, असं करायचं.
बर
मग बारक्या माणसाने दिला मान दिला नाही दिला राहिला.
आपण मग काय लक्ष देत नाही ती बारकी माणसं आपल्याच नादात असते.
आपण आपण आपल्याच नादात
जरी दुःख आलं, टेन्शन आलं तर ते दुःख टेन्शन सुद्धा हसत घालवते आणि परत बाकीच्या वेळेत मस्त मजेत राहते ती. तसंच राहायचं, आपल्याला वाटतंय तेच करायचं.
हसत खेळत राहायचं.
आता सांगून सांगून शोभाला पटलं, मस्तपैकी व्हिडिओ सारखे काढत असती.
आणि हो, पटलं तर कमेंट करा.
असं व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, सर्वांनी शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
<laughs> हो, असाच व्हिडिओ बघत जाऊ आपलं कॉमेडी.
व्हिडिओ कंटिन्यू करा.
<laughs>
नाहीतर आता किती मिनिटाचा व्हिडिओ झालाय, टाकी आवडत आता कशाला तर लय मोठं तर व्हिडिओ टाकते.
तर आता चला, आता मोठा व्हिडिओ आता होत चाललाय आता, तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ.
हा चला कोणीकडे चला, मला तर मी जातो दुकानात. तर पटलं तर होय म्हणा, कमेंट करून सांगा कसं वाटलं माझं बोलणं. ती गडबडीत सांगितलंय पण पटलं असं सांगितलंय असं मला वाटतंय. प्रत्येकाचे विचार शेवटी वेगवेगळे असते. तर भेटूया, प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते, माझी विचारसरणी असते, त्याच्यामुळे मी सांगितलं. मला एक आठवलं म्हणून तुम्हाला सांगितलं, तर एवढ्यातच आठवलं. शाळेतला दिवस आठवलं, मग ते त्यावेळचा काळ आवड आठवला आणि आत्ताची दुनिया ती पण काळ आठवला.
जुना दिवस आठवलं शाळेतलं,
म्हणजे कशी दुनिया असते ती, मोठी माणसं म्हणजे थोडं शब्द बोलते ती, मापापुरतंच बोलते ती, तेवढंच. म्हणजे पण ती काय म्हणजे आपलं जर चुकीचं बोललं तर त्याच्याने राग येतो, म्हणजे म्हणजे राग आपल्याला वाटतं राग येत असतं. त्याच्यासाठी आपण कोणाला भ्यायचं नाही, मग मोठा असू नाही तर बारका असू, मोठा असतील त्यांच्या घरी बारके असतील ते आपली त्यांच्याबरोबर हसत खेळत राहायचं, आपल्याला आवडेल ते करत राहायचं.
हसत खेळत राहायचं.
आपल्याला गरीब मानायचं नाही, गरीब असलं तरी माणूस हसत खेळत आनंद असतो. सगळ्यासनी तिथं जायचं, शेवटी जाताना कोणच काय घेऊन जात नाही, त्याच्यामुळं आनंदात राहायचं.
तर चला तर मग बाय.
तर मित्रांनो चला, शोभानं मध्येच व्हिडिओ कट केल्यागत वाटलं, तर कुणाला काय कळलं असलं माझं बोलणं तर कमेंट करून सांगा. नंतर व्हिडिओ बघा मस्तपैकी छानपैकी आपले व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितल्यानंतर कसं असं व्हिडिओ बघितल्यानंतर माणसाला जगायला व्हायचं हुरूप येते हसत खेळत, नाहीतर ते सारखं विचारात टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा हसत खेळत राहायचं चांगलं. पैसा येऊ नाही तर राह येऊ, हा या पैशात एन्जॉय करत राहायची. लय पैसा आला की माणूस लय खर्च करत राहतं. कसं असतं, दहा रुपयाचा चहा आपल्याला गावात मिळतो, लय पैसा असला की शहरात गेलो तर तोच चहा माणूस शंभर रुपयाला पितो. म्हणजे शेवटी महागाई वाढतच जाते. त्याच्यामुळं कसं आहे, दहा रुपये जवळ आलं तरी तोच चहा आणि शंभर रुपये जवळ आलं तरी तोच चहा. ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धरा मिठाई खाऊन टाका मग.
Thank you.
हातात ठेवले तशीच किती उशीर झालं.
Okay bye, ठेवू की आता.